स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतरही डोंगरदऱ्यात जीवन जगणारा धनगर समाज विकासाची पहाट कधी उगवणार याची वाट बघतोय. पायाभूत सुविधांची वणवण त्यांच्या पाचवीला पुजलेली आहे. जोडीला रानोमाळ भटकंतीचा शाप अद्याप दूर झालेला नाहीये. त्यामुळे धनगर समाजाचा विकास कधी होणार हा प्रश्न त्यांना भेडसावतोय. पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
चिपळूणच्या कोंडमाळा रानमाळावर स्थलांतरित झालेला धनगर समाज पाण्यासाठी आसुसलाय. अडेरे, अनारी, टेरव, सावर्डे, कोंडमाळा अशा 5 धनगरवाड्यांमधील पाण्याची पातळी मार्चच्या पहिल्या पंधरवड्यातच प्रमाणापेक्षा खाली गेली आहे. त्यामुळे त्यांना पुरेसा पाणी पुरवठा होत नाहीये आणि त्याचमुळे इथली अनेक कुटुंब आता पाण्याच्या शोधात इतरत्र जात आहेत.
आम्ही या काट्याकुट्यातून डोंगरातून येतो पाण्यासाठी, तर एक एक थेंब करून आम्ही साठवून पाणी नेतो. तर आमची आजची एक इच्छा आहे की आम्ही आमच्यासाठी काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे. आमच्या मुलांचं काही पाण्यामुळं काहीच नाही, त्याच्यामुळे शाळा बिळा हे काही कपडा लत्ता पण आमचा धुपत नाही आहे, आमच्या मुलांचा पण व्यवस्था होत नाही आहे. तर आमची एक इच्छा आहे की काही करून आम्हाला पाण्याची व्यवस्था करा.
ह्याच कोंडमाळा धनगरवाड्यातून अर्धा किलोमीटरवर सुमारे 15 फूट खोल खड्डा आहे. मात्र तिथे पोहोचण्यासाठी डोंगराळ भागातून दगडातून पायवाटेने पायपीट करावी लागते. इथे पाणी भरणं आणि ते खड्ड्यातून बाहेर घेऊन येणं म्हणजे जीव मुठीत घेण्यासारखं आहे. एवढंच नाही तर हंडाभर पाण्यासाठी इथं रात्रभर बसावं लागतं हे वेगळंच.
नव आता आम्हाला पाणी नाही, पाण्यापात आम्ही लोकांच्या लाता खातो आणि इथं औषध बांधून हाव, औषध बांधून हाव तेव्हा आम्हाला पाणी दंडाला नाही, पाणी नाही म्हणून आलाव. आम्हाला वाघ खातोय, साप खातोय, अब वनवासासारखी हाव इथे.
ह्या कुटुंबाची व्यथा एवढ्यावरच संपत नाहीये. अनेक कुटुंबांनी पाण्याच्या शोधात गाव सोडून आता उघड्या माळावर आपला संसार मांडलाय. गवताच्या पातीचे पेंढारू घर बांधून त्यात ते सध्या आपल्या कुटुंबासह आणि गुराढोरांसह वास्तव्य करतायत. पाणी टंचाईमुळे त्यांच्या मुलांच्या शाळेचा खोळंबा होतोय. कधी आंघोळीसाठी पाणी नसतं तर कधी जेवण बनवण्यासाठी, कपडे धुण्यासाठी पाण्याची नेहमीच वानवा असते. शिवाय उघड्या जागेवर मांडलेल्या संसाराचं भाडंही द्यावं लागतं हे वेगळंच. तिथून शाळेसाठी मुलांना 4 किलोमीटरची पायपीट करावी लागते.
उपजीविकेचा आधार असलेली गुरवासरं सध्या पाण्याच्या आशेने व्याकुळ झाली. त्यामुळे ह्या व्याकुळ धनगरवाड्याची तहान प्रशासन कधी भागवेल ह्याकडेच आता सर्वांचं लक्ष लागले. चिपळूणहून रवींद्र कोकाटे, Maharashtra One.